आणि मी आहे ना आता पनवेल सिग्नलला थांबले आणि पप्पांची गाडी पण पाठीमागच आहे.
मार ग, मार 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 मार. आमच्या कला आलीस, आमच्या कला आलीस बोलीला बघ दुष्यम कर.
दे माझं आहे.
Happy birthday. Thank you.
बाबा. आणि माझं डोलं एवढं डेंजर सुजलं ना, माझी टिकली पडली, ते नंतर लावते. आणि माझं डोलं बघा. सकाळ सकाळ उठून नेपाली झालो, कारण की तब्येत माझी बरी नाही आहे. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि माझं डोलं एवढं डेंजर सुजलं ना, माझी टिकली पडली, ते नंतर लावते. आणि माझं डोलं बघा. सकाळ सकाळ उठून नेपाली झालो, कारण की तब्येत माझी बरी नाही आहे, म्हणून मी आता मम्मी गेली ओरडला, तर उठून मी इथं बसलोय. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि तर हा सकाळ मग कशी झाली, माझी आंघोळ वगैरे झाली आणि मम्मी पण आली आणि मी गोळी खाल्ली, मी नाश्ता केला.
भाजी लावली भाजी पण आहे. पाणी आणि कलिंगड तुम्हाला कला सांगता.
आता लस्सी पेन नंतर, पहिले फ्रुट्स खाऊन घेतो. काय ना मला इथे तिला जेवायला, पप्पा पण इकडे जेवतात, मी इकडे जेवतो आता. आणि इकडे आहे ना, मी मम्मीने मगाशी मला लस्सी आणलेली, ती घेतली आता पिवाला. तर मम्मी पण इकडे बसली.
गुड इव्हनिंग मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. तर मी आताच फ्रेश वगैरे झालो आणि मला समजले आशूला आहे ना अचानक ॲडमिट केली पनवेलला नेऊन. तर मी आता तिकडेच चाललो आहे. तर बघू चला आता चैत्रालीची पण तब्येत बरी ना ना आशूला डायरेक्ट आता ॲडमिट केलेली आहे. तर पप्पांचा आताच फोन आला होता, रिपोर्ट घेऊन येऊन, तर रिपोर्ट मागले तर मी चालू रिपोर्ट घेऊन.
आणि मला लागली भूक, तर इथं आहे ना गरम गरम मॅगी खाते. किती दिवसां महिन्याने खात असेल काहीतरी, ते घेते.
आणि मी आहे ना आता पनवेल सिग्नलला थांबले आणि पप्पांची गाडी पण पाठीमागच आहे. हॉर्न देताना कधीपासून मनातलं कोण आहे ना कोण नाही बरं. तर पप्पा पाठीमागे येते बघा, पप्पांची गाडी पाठी पाठीच आहे माझे पण. तर आता पप्पा एकदा स्टँडला थांब बोलतो जरा, तर मी स्टँडला थांबतो. त्यानंतर का ते माझ्याबरोबर येणार असेल कदाचित हॉस्पिटलला, म्हणून पाठीमागेच गाडी देऊ. ई कसं वाटतंय? यांची तर मजाच आहे.
निघून आले ना अजून ते एकोणऐंशी या का अजून एकोणऐंशी धावा गेले.
हा खेळ आहे बाबा, तो खेळ आहे. किती बाटल्या जिरल्या?
ते ते खेळलेच ना, त्या इकडे टेन्शन दिली तो टेन्शन इकडून नाही दिली.
किती बाटल्या लिवल्या? अरे गप चल पंगा.
विचार.
किती बाटल्या आल्या?
तीन ही तिसरी.
तिसरी सोडते संध्याकाळी मग
ना बोलते. दोन तीन दिवस सोडली तर बरं का.
किती दिवस?
अगं ग ग ग ग मस्त दिसतस ना. नको म्हणा,
अरे तुझ्या घरी फोडली मी नी.
खा तू पण नको, मी पाणी पिले.
पाणी बिणी दूरशी का जे ज्या काय आहे का
सही रे.
जे बघ
बोल आता. हम्म. हट. अशी चापडते ना अशी अशी डायरेक्ट. टोचू तुझे, टोचू घे तुझे, टोचू.
कुत्र्या.
<laughs> कुठून उचलून आणले?
दोघाही सात रन दिले होते.
<laughs> सासू सुनेचा प्रेम खपना.
नाही रे, असं सोय कमी.
हा हो, पब्लिकसाठी रे. बघा कसला जीव. हा हा. हो तुम्ही कुठं मधीनच, काय संबंध येतोय? तब्येत बाबा तो बाबा नको नको, ये आप करूच नका पाठी.
ए बाबा, पण यायचंय हो.
हा भरव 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 जे भरव.
चमचा होता ना, चमचा होता ना, चमच्याने जमले असतं असा काढायला. टाकशील ना तू.
कसली बघ, कसली धावतोय बघ. <laughs>
आणि आता ना आप्पा पण आलं आणि मम्मी गेली ती कांदा भजी आणायला. इकडं मस्तपैकी कांदा भजी आणले, म्हणा कडक कडक दे म्हणा बस लागल्यावर खावायची मस्त.
मोठी जे.
मम्मी आहे ना आतमध्ये बनवते पराठा, थांबा दाखवतो. आणि इकडे ये हे सगळं नॉर्मल पराठ्यांचं, त्याच्यात मी चीज टाकलं कारण की मला चीजवाला पराठा आवडतो. आणि इथं गव्हाचं पीठ आणि इथं ते आम्ही लुडो खेळत होतो, तिथं मी जिंकलोय. आता बाकीच्यांचा गेम चालू आहे. बाई इथं मी आहे आणि मम्मी आता बनवते पराठा. चलो.
इकडे बघते ताप एक बघू. अरे बघू रे,
कुत्र्या.
थांब बघू.
चलती का मेरतस.
आणि आताच आहे ना मम्मी हॉस्पिटलमध्ये आले, आत्या आणि भाऊ चाललं घरी. चलो निकलो, ये रस्ता.
तुझा जाणार असला ना
आत्या कटाळले गावशाने माहिती आहे की कधी बोलवते तुला आत्या,
मग तेच तुझं सकाळचे मी ये
कधी बोलवते तुला आत्या, लय कटाळले गावशाने.
त्या बांधकामी द्या लगेच तुला डालिंग द्या खायला.
मग
सकाळची चमचम फोडला मी नाही.
मला आहे न्यायला, मी येईन. न्यायला आलं तर येणं ना, तर नाही येणार.
त्यांच्याकडे असलं तर बघा, इकडे कोणत्या असलं तर बघा.
मॅचिंग ना.
अरे जा बोलतो बाबला भूक लागली असं बोलतोय.
आणि आशूला आहे ना तिकडे मम्मीने जेवायला दिलाय आणि इकडे आम्ही बसलो गाडीन जेवायला. आशूला तिकडे हॉस्पिटलमध्ये दिला. तिला जनरलमध्ये का ठेवली तुम्ही?
ते इथं जनरलमध्येच येत ना दुसऱ्या तो कुठे कुठं ना मला माहिती बघ.
प्रायव्हेट पण होतं का खाली नव्हता?
आता आहे ना मी तयारी केली दीदीच्या ताई जावाला, कारण की उद्या पिलोचा बड्डे, तर आम्ही चाललो. आणि आमच्याकडे खूप सोंडू आलाय, सोंडू गोंडू सोंडू गोंडू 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 गोंडू.
सोंड्या येतं का? हाय बोल तिला, हाय बोल, हाय हाय कर, हाय कर.
हाय पडले
हे पल्ला दे.
गवरते दे दे दे. नाही जेवलो.
जेवलं ना आलं.
डुंबडी ए बर्थडे कोणच्या?
Happy
happy birthday ए pillow, pillow happy birthday.
happy birthday कर. Thank you.
पापा
नका करायला टाइमच नाही भेटला.
पिलो हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. थांब थांब, हॅपी बर्थडे.
नका नाही घातले ना मम्मीने. हा नाही काढले.
अप
मारीला मार. हो दम देशील, दम देस.
काय अप
हा बोल मारीला मार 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 मार. आमच्या गला आलीस, आमच्या गला आलीस बोलायला बघ दुश्मन कर.
दे माझं आहे.
आलो होता आता आणि मामा पण चाललं घरी. टाटा असते जा मग. चला. मी इथं आहे ना आशूचा डालिंब आहे ना गुपचूप खायला घेतलाय.
चोरटा चोरटा.
काय बघत? हट. डालिंब पार्टी, डालिंब पार्टी.
पिल्लो चालते चाल.
चाले करा चाले करा.
इकडे नाही वलन, तिकडे शलल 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 जे शलल शलल चालते पिल्लो चालते.
पिल्ली बघ पिल्ली. पास आहे गाडी तुझं. ते अजून स्वतःहून उभी राहायला पाहिजे होती.
यो चोट्टा. मी दवाखान्यात ॲडमिट आहो. मी माझं डालिम खातं आणि मला दे पण ना वर्षी इकडून तिकडून हिंडत.
हट.
काय माणूस आहे बघू
नखरा करू मी तू बरोबर
डीट नको घालू.
तबा
कसं धाडतो बघ.
माझा डालिम खातं ना माझ्याकडे पोचा करून राहत. देत की डालिम ते बा मम्मीला पण मिळत हावऱ्या.
तुझ्या पप्पाला सांगून द्या आणायला.
हा माझे पप्पा जाऊन फोन डालिम डालिम चोरी बारीक नको त्याला सांगून.
तुझा पप्पा उद्या येणार आहे.
जायला मी दवाखान्यात नाही डालिम खात.
आणि आम्ही आहे ना आता आलो ऑर्केस्ट्रा
त्याला अवताराशी.
मी तो निकलो हॉस्पिटल से घर पे. Take care. चल टाटा. <laughs> चल बाय.
जा सावकाश.
निघलो आणि यो पोऱ्या चौरनं तळ. हं हं हं. मग अशीच घरी आलो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.